I News.
आपल्यापेक्षा लक्षावधी किलोमीटर दूर असूनही इथून दिसणारे सूर्य, चंद्र, तारे, ग्रह आणि एकूणच अंतराळाचे विद्यार्थ्यांना कायम कुतूहल असते. या अंतराळाची सफर घडविण्याची मोहीम भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने एका बसच्या माध्यमातून सुरू केली आहे. ही अंतरिक्ष बस सध्या उत्तर महाराष्ट्राच्या प्रवासावर असून आज सटाणा येथील मराठा इंग्लिश स्कूलमध्ये दाखल झाली. baglanमधील विद्यार्थी आणि विज्ञानप्रेमी नागरिकांनी इस्रोच्या आजवरच्या पराक्रमांची रोमांचकारी सफर या निमित्ताने अनुभवली.
अ, इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने स्पेस ऑन व्हील हा उपक्रम राबवला जातोय, ज्याच्या अंतर्गत ही एक विशेष बस पूर्ण भारतभर फिरते आहे. सध्या ही महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे आणि महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर सध्या ती आहे आणि आज सटाण्यामधल्या मराठा इंग्लिश स्कूल इथे ती बस आलेली आहे. या बसमध्ये इस्रोने जे काही वेगवेगळे अ, क्षेपणयानं विकसित केले होते, S L V, A S L V, P S L V, G S L V यांच्या स्केल मॉडेल त्याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर चंद्रयान, मंगळयान हे इस्रोचे अभिमान वाटावे असे दोन मिशन्स आहेत, त्याच्या प्रतिकृती इथे आहेत. त्याचबरोबर जे वेगळे उपग्रहांचे उपयोग असतात, त्यातले रिमोट सेन्सिंग सॅटेलाइट्स आणि कम्युनिकेशन सॅटेलाइट्स याचा सुद्धा इथे एक छोटं मॉडेल केलेलं आहे. त्याचबरोबर भारताने जी स्वतःची एक जी पी एस सिस्टीम बनवली, स्थितीदर्शक यंत्रणा बनवली, नॅविक, त्याचं सुद्धा डेमॉन्स्ट्रेशन इथे आहे. याच्या माध्यमातून उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोचावी, त्यांना प्रेरणा मिळावी आणि या विद्यार्थ्यांमधूनच पुढचे शास्त्रज्ञ निर्माण व्हावे या उद्देशाने इस्रोच्या माध्यमातून ही बस विज्ञान भारतीच्या समन्वयाने ही बस सगळीकडे फिरते आहे.
इस्रोची स्पेस ऑन व्हील बस सटाणा शहरात दाखल झाल्यानंतर शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून बस लेझिम पथक व ढोलवाद्यांच्या गजरात मराठा इंग्लिश स्कूलच्या प्रवेशद्वाराजवळ आणण्यात आली. तेथे मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या महिला संचालिका शालनताई अरुण सोनवणे, मुख्याध्यापक विनायक बच्छाव, विद्याभारती संस्थेचे प्रवर्तक विनय जोशी यांनी स्वागत केले. मराठा इंग्लिश स्कूलच्या आवारात इस्रो बस दाखल होताच विद्यार्थ्यांनी भारत माता की जयचा नारा लावला. विद्यार्थी व विज्ञान क्षेत्रात रुची असलेल्यांनी बसमधील उपकरणांची माहिती यावेळी जाणून घेतली. जे आम्ही ऐकून होतो ते प्रत्यक्षात इस्रो बसच्या माध्यमातून पाहून समाधानी झालोत. यातून वैज्ञानिक होण्याची आकांक्षा बळावली असल्याची प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी यावेळी बोलून दाखवली.
चालू. मी ध्रुव राजेंद्र पगार, लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूल satana या शाळेत शिकतो. आमच्या शाळेत जेव्हा इस्रोची बस आली तेव्हा आम्ही एकदम आनंदात झालो आणि जेव्हा ती बस आली, त्यात आम्हाला जायचा चान्स मिळाला, तेव्हा आम्ही मध्ये गेलो. सगळे मंगलयान, चंद्रयानचे सगळे मॉडेल्स पाहिले, तेव्हा आम्ही उत्सुकता झालो. मग ते जे प्रेक्षेपक होते त्यांना आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतली आणि त्या सगळ्या मॉडेलांची आम्ही माहिती जाणून घेतली. त्या जेव्हा ती आम्हाला माहिती कळाली तेव्हा आम्हाला खरं समजलं की हे जग कसं म्हणजे विकसित होत आहे आणि चंद्रयान चंद्रयान जेव्हा आपलं लॉन्च झालं, त्यानंतर चंद्रयानने कसं पुढं हे घेतलं, शिक्षण घेतलं, त्याच्यावर आम्हाला भरपूर ज्ञान मिळालं. धन्यवाद.
अ, इथे मध्ये आपण पाहिलं की जेव्हा चंद्र चंद्रयान वरती जातो तर ते त्यांनी कसं पाठवलेलं आहे. चंद्रयान तीनला त्यांनी वरती पाठवलं आहे. ते खूप कमी खर्चाने पाठवलेलं आहे आणि ते खूप चांगलं आहे. आणि जेव्हा परत ज्याची इंधनाची गती होते ती खूप पंचवीस दिवस ती गती चाललेली होती, तेव्हा जाऊन ते परत वरती चंद्रावर पाठवलं होतं, म्हणून खूप कमी खर्च लागला होता त्याच्यामध्ये. आणि अजून खूप काही तिथे दाखवलेलं आहे, चंद्र कसं हे होतं वगैरे वगैरे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव ईशान विकास सोनवणे, इयत्ता नववी याचा विद्यार्थी. आज अ, लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूल satana येथे आमच्या शाळेत स्पेस ऑन व्हील्स इथून एक बस आली होती. त्या बसमध्ये टेक्नॉलॉजीच्याबद्दल एक माहिती होती, म्हणजे अ, त्याच्यामध्ये स्पेसच्याबद्दल माहिती होते. अ, जसं की त्याच्यामध्ये आपण अ, ग्रहावरती कसं जातो, मार्सचा शोध कसा वगैरे, तिथं म्हणजे अ, आपण मूनवरती कसं काय गेलो होतो, सगळ्यात फर्स्ट टेक्नॉलॉजी कशी आली होती, त्याच्याबद्दल सगळ्यांनी माहिती दिली होती. मग असं त्या याच्यावरती होतं. मग वेगवेगळ्या ग्रहाचे चित्र होते आणि त्याच्यावरनं विद्यार्थ्यांना सांग सांगायचं होतं की कसा या ग्रहाचा शोध लागला, या या ग्रहावरनं काय आपल्याला माहिती पडली बुवा, मग याच्यावरनं आपल्याला सांगितलं होतं. मग त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना नेमून दिले होते वेगवेगळे प्रकारचे, कोणकोणत्या याच्याबद्दल माहिती द्यायची बुवा असं. मग विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती माहिती दिली.
विद्यार्थ्यांमध्ये अंतराळातील घडामोडींचे कुतूहल दूर करून त्यांच्यात खगोल विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी यासाठी इस्रोने ही मोहीम सुरू केली आहे. ही अंतरिक्ष बस देशभर फिरवली जात आहे. इस्रोच्या इतिहासात आतापर्यंत राबविल्या गेलेल्या मिशन मंगळ, चंद्रयान मोहीम व इतर सर्व प्रकल्पांची सखोल माहिती यातून विद्यार्थ्यांना देण्यात आली. रॉकेट कसे उडते, रॉकेटवर सॅटेलाइट कसे असेंबल केले जाते व अंतराळात सोडले जाते, त्यांचे सर्व मॉडेल्स व अभ्यासपूर्ण टेक्निकल माहिती मराठा इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तालुक्यातील महाविद्यालय, हायस्कूल, इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांना दिली असल्याचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांनी सांगितले.
अंतरिक्ष महायात्रा ही इस्रोची बस आज baglan तालुक्यातील लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूल या विद्यालयामध्ये आलेली आहे.
ही बस सकाळी आठ वाजता सटाणा शहरात आगमन झालं. आगमन झाल्यानंतर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी अतिशय जल्लोषात, उत्साहात आणि आनंदाच्या भरामध्ये या बसचं अगोदर स्वागत केलं. बस विद्यालयात येत असताना विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, त्याच पद्धतीने ध्वज, त्याच पद्धतीने विज्ञानाचे स्लोगन घेऊन पाट्या त्या ठिकाणी बसची मिरवणूक काढली आणि विद्यालयात ही बस आल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्या बस फुलांचा वर्षाव केला आणि बसचं या ठिकाणी स्वागत केलं. क तसं बघितलं तर अंतरिक्ष महायात्रा ही एक सुवर्णयुगाची सुरुवात आहे, कारण ही महायात्रा म्हणजे मानवजातीने विज्ञानाच्या साहाय्याने अंतराळाचा शोध घेण्यासाठी सुरू केलेला एक प्रवास होय. सर्वप्रथम एकोणीसशे सत्तावन्नमध्ये सोव्हिएत युनियनने स्पुटनिक हा पहिला उपग्रह अंतराळात सोडला आणि त्याचवेळी अंतराळात संशोधनाचा पहिला अध्याय लिहिला गेला. नंतर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये नासाच्या अपोलो मोहिमेद्वारे नील आर्मस्ट्रॉंग आणि एडविन अल्ड्रिन यांनी चंद्रावर पहिलं पाऊल ठेवले आणि ही घटना केवळ वैज्ञानिक प्रगतीच नव्हे तर मानवाच्या साहसाची महत्त्वाची कहाणी आहे. कारण चंद्रावर पाऊल ठेवणं आणि तेही क्षेपणास्त्र तयार करणं, क्षेपणास्त्रात जाऊन त्या ठिकाणी यानाच्या साहाय्याने चंद्रावर पाऊल ठेव ठेवणं ही खूप मोठी साहसाची कहाणी होऊ शकते. भारतातील अंतराळशास्त्र जे जे शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत त्याच्यामध्ये विक्रम साराभाई असतील, त्याच पद्धतीने इतर देशांचे शास्त्रज्ञ असतील, यांनी या नासामध्ये खूप मोठी काही क्रांती केलेली आहे. आणि इस्रोने भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रो ही भारताची संस्था आहे. पूर्वी एखाद्या सॅटेलाईट जर आपल्याला सोडायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला अमेरिकेची गरज भासत होती, अमेरिकेची मदत आपल्याला घ्यायची किंवा जपानची मदत आपण घ्यायचो. परंतु आज भारताची इस्रो ही अशी एक संस्था तयार झालेली आहे की या इस्रोची मदत इतर देश आज आपल्याकडून घेत आहेत. कारण त्याचं महत्त्वाचं पाहिलं तर चंद्रयान तीन हे आपण चंद्राच्या भ्रमणकक्षामध्ये त्या ठिकाणी यान सोडलेलं आहे आणि त्याचं यशस्वी त्या ठिकाणी लँडिंग झालेलं आहे आणि म्हणून भारतातील ही सर्वात मोठी संस्था मानली जाते. तसं पाहिलं तर दोन हजार चौदामध्ये मंगळावर यशस्वीरित्या मंगळयान पाठवणारा भारत हा पहिला देश ठरला. तसेच चंद्रयान तीन मोहिमेद्वारे भारताने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या त्या ठिकाणी आपलं भारताचं यान उतरवलं. आज ही मानवजातीचे स्वप्न केवळ चंद्रावर पोहोचण्याचे नाही तर मंगळावर वसाहत स्थापन करण्याचे आहे आणि ते या इस्रोच्या माध्यमातून या ठिकाणी भारत करू शकतो एवढा भारतीय शास्त्रज्ञांना त्या ठिकाणी आत्मविश्वास आहे. तसं जर म्हटलं गेलं स्पेस एक्स किंवा ब्ल्यू ओरिजिनल आणि नासा यांच्यासारख्या संस्थांकडून अंतराळ पर्यटनाला सुद्धा त्या ठिकाणी मोठी चालना भविष्यात मिळणार आहे. मानव जातीच्या शाश्वत विकास आणि जगाच्या मर्यादेच्या पलीकडे आहे त्याचा शोध घेण्याचं काम हा दृष्टिकोन या ठिकाणी इस्रोच्या शास्त्रज्ञांमध्ये आहे, त्या अंतराळ वीरांमध्ये आहे. आणि अशाच पद्धतीने अंतराळाला सुद्धा त्या ठिकाणी नवीन वसाहत निर्माण होईल असा आशावाद ही बस पाहून आमच्या विद्यार्थ्यांना किंवा मलाही वाटल्याशिवाय राहणार नाही. अंतराळात संशोधनामुळे केवळ नवीन तंत्रज्ञान किंवा विज्ञान विकसित झाले असं नाही, तर त्याचा उपयोग हा दैनंदिन जीवनामध्ये होत आहे. जी पी एस आपल्या सर्वांना माहिती असेल की प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना जी पी एसचा वापर करतो. नवीन शहरात गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी रस्ता शोधण्यासाठी किंवा ते ठिकाण शोधण्यासाठी आपण जी पी एसचा वापर करतो. आणि हे जी पी एस अमेरिकेचं आहे. आज अमेरिकेचं जी पी एस आपण वापरतोय, परंतु ह्या इस्रोच्या संस्थेकडून भारताचं एक नवीन जी पी एस थोड्याच दिवसामध्ये लॉन्च होणार आहे. कारण ते भारताचं नवीन तंत्रज्ञान असेल, भारताचं जी पी एस असेल आणि भारताचं जी पी एस ज्यावेळेस आपण वापरू त्यावेळेस इतर देशसुद्धा भारताचे जी पी एस वापरतील. हा अंतराळांना त्या ठिकाणी एवढा अभिमान असू शकतो आणि आहे. त्याच पद्धतीने जी पी एसद्वारे सॅटेलाईट कम्युनिकेशन, हवामानाचा अंदाज, त्याचप्रमाणे आपत्ती व्यवस्थापन याच्यासारख्या सुविधा या संशोधनातून उभ्या राहिलेल्या आहेत. अंतराळयान महायात्रा म्हणजे मानवजातीसाठी नव्याने संधीचे दार आहे. विज्ञान, तंत्रज्ञान आणि मानव जिज्ञासा याच्यामुळे आपण या अनंत आकाशातील रहस्य उलगडतो आहोत. चला आपण सर्वजण मिळून या प्रगतीचा एक भाग बनूया आणि आपल्या भविष्यातील अंतराळयान मोहिमेसाठी आपलाही काहीतरी हातभार लागावा आणि जेणेकरून baglan तालुक्यातून इस्रोपर्यंत नसे, नासापर्यंत नाही, तर कमीत कमी भाभा अनुदान संस्थान या ठिकाणी सुद्धा आपले विद्यार्थी त्या ठिकाणी जातील, यासाठी या गाडीचा खूप मोठा फायदा आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना होऊ शकतो. आणि म्हणून याच्यासाठी हातभार लावण्यासाठी ही बस या ठिकाणी आली. मी या बसचे संयोजक विनयजी जोशी सर, जे विज्ञान भारतीचे प्रवर्तक आहेत, त्या विनय जोशी सरांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी माझ्या संपर्कात राहून ही बस या ठिकाणी आणली आणि म्हणून मी विज्ञान भारतीचे या ठिकाणी आभार मानतो.
इस्रोची स्पेस ऑन व्हील बस पाहण्यासाठी व त्यातील उपकरणांची माहिती जाणून घेण्यासाठी अपंग कल्याण केंद्र, Best English Medium School, Blossom International School, Jijamata High School, V P N विद्यालय, प्रगती शाळा, उर्दू हायस्कूल, सटाणा महाविद्यालयासह तालुक्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष उपकरणे बघून माहिती जाणून घेतली.
I News.